मागील 4 वर्षाच्या गणनेत वाघांची संख्या, टायगर पॉप्युलेशन किती आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हैसूर येथे एका कार्यक्रमात जारी केलेला स्टेट्स ऑफ टायगर 2022 अहवालानुसार जवळपास 32,588 ठिकाणी बसवलेल्या कॅमेरामुळे वाघांच्या प्रतिमा म्हणजेच फोटो मिळवले. हा आजपर्यंत करण्यात आलेला वन्यजीव सर्वेक्षण सर्वेचा जगातील हा सर्वात मोठा प्रयत्न आहे, असे रिपोर्टमध्ये आढळून आलेले आहे. तर इथे मेन पॉईंटवर येऊया. या 2022च्या आकडेवारीनुसार भारतातील एकूण वाघांची संख्या 3167 इतकी आहे. इतकं बेसिक बघितलंच आहे तर हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, जागतिक स्तरावर वाघांची घटती संख्या पाहता 2010 या वर्षापासून व्याघ्र दिन साजरा केला जातो. रशियामधील सेंट पीटर्सबर्ग येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत 29 जुलै रोजी जागतिक म्हणजेच इंटरनॅशनल टायगर डे साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. असेच ॲनिमेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.